नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. dnyanradha विषय जसजसा आता व्यावसायिकांच्या हातात पडून या गोष्टीची उकली व्हायला सुरुवात झाली, त्यामध्ये अनेक कंगोरे आता बाहेर पडतायत. हे अपेक्षित होतं पोलीस प्रशासनाच्या हातात जेव्हा या प्रकरणाची जेव्हा तो सूत्र हातात होती आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जो तपास चालू होता त्या काळात खऱ्या अर्थानं या गोष्टीच्या उकली होणं गरजेचं होतं. आणि कदाचित ज्या पद्धतीने archana kute ह्या आपल्या योग्य स्थानबद्ध बदलत योग्य पद्धतीची आपली लाईफस्टाईल जगतायत, त्यालाही कारणं खूप काही अशी कारणं आहेत की त्या कारणांमुळे ते आजही सुखरूप पद्धतीने. ज्या पद्धतीने व्यावसायिकांनी या गोष्टीचा dnyanradhaचा चार्ज घेतला आणि या चार्ज घेतल्यानंतर ठेवीदारांना अजून एक दार मिळालं की ज्या दाराला जाऊन तुम्ही तुमची कैफियत मांडणा मांड मांडावी, तुम्ही तुमचे म्हणणं म्हणावं आणि तुमच्या ज्या काही कागदपत्रांची तरतूद आहे ती म्हणजे तुमच्या काही ज्या काही एफ डी तुम्ही केलेल्या आहेत, जे काही तुम्ही तिथं ठेवी ठेवलेल्या आहेत त्याची कागदपत्र पुन्हा तिथं नेऊन द्यावी, अशा पद्धतीच्या आता कवायती सुरू झाल्यात. पण ह्या कवायती चालू असताना ज्या काही गोष्टी आता नवनवीन शोधात येऊ लागल्या आहेत की याच्यात अजून एक प्रकार उघडकीस आलाय की कुटेंनी कितीतरी अकाउंट हे फेक तयार केलेत. म्हणजे अकाउंट तर ओरिजिनलच आहेत, पण ते अकाउंटची जी कागदपत्र आहेत ती दुसऱ्याच्या नावाने देऊन अशा काही खाते बँकेत तयार केले केल्याची बाब आता समोर येत आहे. माझ्या विश्वसनीय सूत्रांनुसार सूत्रांकडून ही मला माहिती मिळाली की अशी शक्यता वाटू शकते की जवळपास ज्या पद्धतीने archana kute अजूनही कुठे आहेत, कशा आहेत आणि आपलं उदरनिर्वाह कसा भागवतायत हा एक खूप मोठा प्रश्न आहे. कारण की ज्या पद्धतीने जीवन जगायचं असलं तर, तर माणसाला पैसा लागतो. स्वघरी असला तर कमी कमी खर्चामध्ये वेळ भागून निघते, परंतु जेव्हा तुम्हाला सारखे स्थान बदलायचे, तुम्हाला तुमच्या राहण्याचं ठिकाण माहीत नाही, तुम्हाला तुमचा जो स्वयंपाक आहे तो तुमच्या हाताने करून खाता येत नाही, अशा ठिकाणी जे लागणारे पैसे ते यापेक्षा चो शंभर पटीने वाढतात. आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने archana कुटेंना लाईफस्टाईल जगायची आहे, ती लाईफस्टाईल जगण्यासाठी कदाचित सर्वसामान्य माणसापेक्षा हजार पट पैसे त्यांना जास्त लागत असतील.
हे वास्तविक सत्य आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीचा पतपुरवठा किंवा पैशांचा जो पुरवठा आहे तो अशाच बनावट खात्यांच्या माध्यमातून त्याचे एटीएम कार्ड्स वापरून ते आपला सध्या नेहरू असं तर्क लावलाय चाललाय आणि ते वास्तविकता आहे. कारण की आतापर्यंत जर त्यांच्या जवळचे पैसे जरी त्यांनी कितीही जरी डांबून नेले असते तर आज कमीत कमी या सगळ्या प्रकरणाला जवळपास चार ते पाच महिने चार महिन्याचा काल कार्यकाल कार्यकाल उलटलाय आणि या चार चार महिन्याचा कार्यकाल उलटल्यानंतर माणूस सोबत पैसे नेऊन नेऊन किती नेईल आणि तो पैसा कसा सांभाळेल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जोपर्यंत अशा आणि अशा पद्धतीचे बनावट खाते आणि त्याचे एटीएम्स जोपर्यंत जवळ आहेत तोपर्यंत त्यांची निश्चिंती आहे. आणि कदाचित या गोष्टीतून व्यवहार जरी होत असतील त्यांच्या त्यांच्या जे काही विश्वासू आहेत म्हणा किंवा त्यांचे हितचिंतक आहेत त्यांच्या माध्यमातून याच्यावर व्यवहार सुद्धा होत असतील तर याची हे नवल नाहीये. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे आहे की पोलिसांनी किंवा सीआयडीनं पोलिसांनी किंवा एस आय टीनं या गोष्टीची आता खऱ्या अर्थाने चौकशी करणं गरजेचं आहे. की लोकांना हजारो कोटींचा चुना लावणारे आजही आपली लाईफस्टाईल आपल्या मनात जी आहे त्या पद्धतीने जगतायत, मग यांना रसद कुठून पुरवली जाते? आणि ज्या पद्धतीने एक फेक अकाउंट म्हणजे बनावटी खाते तयार करून ज्या पद्धतीचा पैसा यांनी किती दडवला आहे, कारण की एक गोष्ट लपवण्यासाठी दुसरी गोष्ट उघड उघड करावीच लागते. त्या पद्धतीनं या अशा पद्धतीच्या कारवाया ज्या सुरू आहेत आणि मला कदाचित या गोष्टीची सगळ्यांनाच साशंकता वाटेल की जो कुटेंनी आपला कार्यकाल वाढून घेतला प्रत्येक वेळेस, म्हणजे सुरुवातीला जेव्हा ही प्रकरण जेव्हा ज्ञानराधाला कुलूप लागलं आणि कुलूप लागल्यानंतर आपल्याला नेहमी तारखा देत राहिले, तारखेवर तारखा तारखेवर तारखा देत राहिले, प्रत्येक गोष्टीवर वेगवेगळ्या पद्धतीच्या बतावण्या करत राहिले आणि या काळामध्ये त्यांनी हा सुगम आणि सरळ मार्ग अवलंबून आपल्या कुटुंबाला सुरक्षित केला असेल असा तर्क आहे. वास्तविकता काय आहे हा ही गोष्ट तपासांतीच कळणार आहे. परंतु कोणीही अशा चार पाच महिन्याचा कार्यकाल सहज आणि व्यवस्थितपणे राहू शकत नाही, कारण की शेवटी पैसा आहे आणि पैसा कमवायला वेळ लागतो पण गमवायला वेळ लागत नाही. हे चांगल्या पद्धतीने आता त्यांनी शिकून सुद्धा घेतलं असेल. वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीच्या आता कंगोरे बाहेर पडण्याची शक्यता आहे, कारण की ज्या पद्धतीनं आता लोक अप्रोच होऊन या व्यावसायिक महोदय म्हणजे समरथ जाधव साहेबांना एक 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 गोष्ट आपली सांगतायत किंवा काही गोष्टी त्यांच्याही तपासांती येत असतील, तर समरथ जाधव साहेब खऱ्या अर्थानं तुम्हाला कळकळीची विनंती आहे की असे किती बनावट खाते कुटेंनी तयार केलेत याची थोडीशी त्या याची जरा तपास तुमच्या खात्याच्या माध्यमातून जर झाला तर खऱ्या अर्थानं ठेवीदारांनाही फायदा होईल आणि ज्या काही पद्धतीनं अशा पद्धतीनं आपलं जीवन जगतायत त्यांनाही कुठंतरी मुसक्या आवळायला मदत होईल. कारण की ठेवीदार आहेत, ठेवीदारांनी ज्या पद्धतीचा विश्वास यांना यांच्यावर टाकला होता आता ही बोलायची गरज नाही. आता त्यांच्या ठेवीदारांच्या विश्वासाला तडाही गेला ही बोलायची गरज नाही. परंतु आता या ठेवीदारांचा पैसा कशा पद्धतीनं मोकळा होईल, कारण की रोज मला कमेंट्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या कमेंट्स मिळत आहेत आणि या कमेंट्स खरंच मन हेलावणाऱ्या कमेंट्स आहेत. खरं मित्रांनो, आपण जरी कितीही अभिव्यक्त होत असतो, आपल्याला कितीही आपल्या मनात तिरस्कार येत असेल तर संयम आणि श्रद्धा आणि सबुरी ही दोन्ही गोष्टी आपल्यासाठी फार फायदेशीर आहेत. कारण की मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलो की दीडशे कोटी हे बाजारात आहेत, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने कर्ज वाटलेत कुठे, पण साडेसत्तावीसशे कोटीमध्ये ज्या पद्धतीच्या जमिनी खरेदी केल्या, ज्या पद्धतीच्या त्याच्या कंपन्या उभ्या टाकल्या, ज्या पद्धतीची ज्याची इन्व्हेस्टमेंट असेल, अशा फेक अकाउंटच्या माध्यमातून खूपसा पैसा दडून ठेवलेला असेल, याची सगळी चाचपणी आता त्यांना करू द्या. कारण की प्रशासन जोपर्यंत त्याच्यावर पूर्णपणे ऍक्टिव्ह होत नाही आणि खऱ्या अर्थाने ज्या काही जे कोणी याचे सुप्रीमो आहेत या महाराष्ट्र शासनाचे किंवा केंद्र शासनाचे, जे सेंट्रल रजिस्ट्रार असतील किंवा त्यांच्या सोबत अजून जे कोणी असतील, त्यांनी आता ही गोष्ट सबब लक्षात घेतली पाहिजे की या गोष्टीमध्ये सर्वसामान्य माणसाच्या ज्या काही गोष्टी अडकलेल्या आहेत आणि अशा भामट्यांना तुम्ही दुजोरा देतायत, तुम्ही त्यांना प्रोत्साहन देतायत. खऱ्या अर्थाने एकदा एक जणावर शिकलं ना तर आपोआप सुतासारखे सगळे सरळ होतील आणि व्यवहारात पारदर्शकता आणि व्यवस्थितपणा आणण्यासाठी त्यांना खूप मोठी ही शिस्त लागेल. परंतु कदाचित काय होतं की आपल्याकडं शंभर अपराधी सुटले तरी एक निरपराधाला शिक्षा होऊ नये ही जी संकल्पना आहे तीच आपल्या अंगाशी येते आणि असे शंभर अपराधी हे समाजामध्ये तांडव करतात. त्यामुळे आजपर्यंत ज्या काही घोटाळे झालेत त्या घोटाळ्यातून निष्पन्न काय झालं तर काहीच नाही, पण त्या गोष्टींना आता निष्पन्न करण्याची वेळ आलेली आहे. कारण की आतापर्यंत तुम्ही ज्या पद्धतीचे दाखले आता वर्तमान सरकार देत आहे आणि ज्या पद्धतीनं वर्तमान सरकार हे परिस्थिती बदलण्याची भूमिका सांगत आहे ना, तर खऱ्या अर्थानं या गोष्टीला आता याची पावती ही जनतेला मिळाली पाहिजे. आजपर्यंत घोटाळे करणारे हे सुरक्षित राहिलेत, कायद्याच्या कचाट्यामध्ये तारखा वाढवत राहिले, पण खऱ्या अर्थानं ही जर प्रक्रिया मोदी सरकारनं किंवा देवेंद्र फडणवीसांनी जर मनावर घेतली तर खऱ्या अर्थानं आर्थिक गुन्हे गुन्ह्यामध्ये जे काही संख्या वाढते आणि आर्थिक चुने लावणारे लोक समाजामध्ये चप्प्या चप्प्यावर जे थांबलेले आहेत, चौका चौकात जे आपले दुकान मांडून बसलेले आहेत ना, त्यांना खऱ्या अर्थाने चोप बसेल.
dnyanradha हा एकटा विषय नाही आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण सात अशा मल्टीस्टेट होत्या की ज्यांनी सर्वसामान्य माणसाला गंडा घातला. परंतु महाराष्ट्रामध्ये जर एकूण आलेख काढला तर शंभराहून अधिक अशा संस्था निघतील की ज्या संस्थेने या सर्वसामान्य माणसाला लुटून आपल्या आयुष्य आरामाचे आयुष्य हे जगायला आणि कोर्टाच्या पायऱ्या चढून त्यांना कोर्टामध्ये ह्या प्रकरण प्रलंबित करायला या ठेवीदारांचाच पैसा वापरला. त्यामुळं या गोष्टींकडे आता प्रशासनाने सजग या दृष्टीतून बघून बघून हे जे काही बनावट अकाउंट जे कुटेंनी तयार केलेत याचा खरा छडा लावून सर्वसामान्य माणसाला न्याय द्यावा. नमस्कार.